नाही बघू शकता किती आहे तरी ह्या झाडावर, काय माहित कधी काढतील. पुढे जाऊया. आंबे लय आलेत रे.
तीन.
साईज बघू शकता, व्हेरी नाईस आंबा.
तुझा हात छोटा आहे.
हो <laughs> बघू शकता एकाच झाडा. अरे आम्ही आम्ही आम्हाला घ्या. अरे थांबा.
नाही नाही, वो गाडी मोडल, गाडी मोडल.
हा
काय विघ्नेश दादा, हा काय पादावर माझा आंबा घालवला.
काय काय
गाईस हे बघा ओढ फक्त कोकणची. नमस्कार मित्रांनो, मी साक्षी, तुमचं explore with sakshi या ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. आता आम्ही कलमामध्ये चाललो आहे. आमचे आंबे किती आले ते पुन्हा बघायला. लास्ट टाइम आम्ही मार्चमध्ये दाखवलेले आणि आता चालू आहे मे, तर बघूया तेच बघायला चाललोय. आणि आता बैलगाडीत जातोय.
लय मोठा होता साप,
आणि वेगळाच मस्त कलर होता एकदम, स्किन काय भारी होती, स्मूथ होता.
मला बघायचं होतं यार, मला साप आवडतात बघायला.
लय मोठा होता, बारीक नव्हता तो.
गाईज आम्हाला साप भेटलेला मध्ये, हिरव्या कलरचा, खूप मोठा.
हिरव्या नव्हता ना, पांढरा सारखा होता.
कोणता होता
काय पकडतोय काय तू मला पकड? अरे काय पकड?
हा? व्हिडिओग्राफर बघा तुम्ही.
थांबे, हे व्हिडिओ चालू आहे.
आता बोकळत आहे.
बाबाने बॅट घेऊन आले.
सामने समोर क्रिकेटर गणपत घाटवळ पुढे पळणार आहे खूप जोरात.
तर आता आम्ही कलमामध्ये पोच कलमाच्या जवळ पोचलेलो आहे. हालत बेकार झाली आणि इथे आता कलमाच्या इथे जांभूळ गोळा करतोय. जाम गोड जांभूळ आहेत पण इथं. हे दो बसले. चला आंब खाया काढायला. आता आता आम्ही कलमामध्ये आंब काढायला चाललोय, त्याच्यासाठीच त्यांना बोलवले. काय कुणी दिला? आता तुम्हाला दाखवतो आंबे कसे काढतात ही लोक.
ओके
चला कामाला लागा एकेकाने.
आपण बॅट बॉल खेळू.
ह्याचा बॅट बॉलचा प्लॅनिंग.
ए ए बॉल दे, बॉल दे इथं,
खेळायला नाही,
नाही रे खेळत.
बॉल दे तू इथं, बॉल दे, बॉल दे, बॉल दे, बॉल दे इथं दे.
कामाला आलेत, काम करा.
दे भावना, भावना ठेव खिशात.
हे, ह्याचे काढ.
होय भावाची काय डेंजर.
बस ह्याला बघ साक्षी, तुम्ही खाली काढून ठेवा.
हा हा तुम्ही कुठे चालले हो?
तिकडे दादा तिकडे आहे,
ते काय, तो काय करताय?
तो पण काढताय तिकडं.
दिसतो का त्याला चष्म्यात?
काढ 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 काढ.
तिकडे कर पण
मोठं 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 सर सुमित, मोठं मोठं काढ.
काय करते? काहीच ड्रेसिंग चेंज झालेली आहे. आता गडी तयार आहे वरती जायला.
हे पुष्प गुलाब, साक्षीला पुष्प, साक्षी दिदीला पुष्प गुलाब.
त्या कुठेतरी चांगल्या जागेवर.
शी नको, त्याची पॅन्ट घाण आहे. पुष्पगुच्छ नको, जांभळा आण वाटल्यास पुष्पगुच्छ म्हणून.
हा,
हा माझा क्युटी पाय बघा. हा
आणि त्याला पुष्प गुलाब बघा.
हा हा हे बघा किती आंबे आहेत. वाव,
हाय हाय.
पडलेलं म्हणून पिक्क.
आंबे बघू शकता तुम्ही, हापूस. आणि हा सुमित काढताय.
माकडावर हा काही जड नाही लागता हो ना.
नाही लागत?
बाबा बाबा चले खराब होता, पूर्ण हात दुखायचे.
किती राहिले ते आता आंबे? ह्याच दोन आंब्यांवर. हा सुमित,
हो अजून आहेत सर्वांना वाईट होईल, बाकी तर मी बुलटवलो. हे काढा
साधारण किती असतील आंबे इथं?
हे बघा किती आंबे आहेत,
काढा लवकर लवकर खाली करा, खाली करा.
दिसतच नाहीत. खाली करायचं प्रेम, प्रेम बोलताय.
मग काय करत त्यासाठी?
हे काढ, हे नाही इथे ठेव.
ए आयुष तिकडे तिकडे कुठं फिरते?
आपटू नको, आपटू नको, आपट हल हलगच ठेवायचं.
का
ह्याने कधीच आंब्याचा एक्सपिरियन्स नाही घेतले वाटतं.
नाही खायचं काम केलं बस.
अरे हावऱ्या, इथे काम करायला बोलवले का तुला ही करायला बोलवले? नखरं कराय.
आवरी
कुठे भेटला रे?
थोड्याशी मार खायचं.
ए आंबा आलाय, गोड दिसतंय रे, दाखव. पिकलेला भेटला रे शानाला. खुद जा. काजू आहेत का नाही रे?
हम्म तो जातो
काजू आणायला जाऊ. हा ह्याला ह्याचा आंबा काढताना. हा चला आम्ही काजूवर जातो तोपर्यंत, हा आंबा काढतो तोपर्यंत.
झुरत आहे.
काजू नाही
नाही एक पण ना,
नाही
आणि असला मग
झूट मत बोल.
या नाही, त्याला काजू काय करणार आहे?
अरे काजू पाहिजे, रस प्यायचा आहे, रस प्यायला ये माय.
रस प्यायचा आहे मग आम मग नंतरला कर, कारण पहिलं आंब क्लिअर करा.
मी तर फक्त ब्लॉग बनवणार आहे आंबाच.
हा मग ते ब्लॉग बनव, पण आंब क्लिअर केलं की
त्याला बोल बारक्याला कुठे गेला तो?
त्याला पुष्प पुढे भान झालो.
त्यांना ह्यांना ह्यांना ही नको करू, ह्यांना टाइमपास करायला कारण नको दे आयुष्याना.
ठीक आहे, पण ते काम कुठं करते? आंब खाताय भा.
ए आंब खाणी काम कर आणि पिश बॅग इतकी ठेव ना बैलगाडीच्या इकडं.
रस प्यायला ये माय.
कॅच
हातलीवर नशीब कॅच तरी पकडली.
भेंडी हे कसं. ए आयुष इकडे त्या फांदीवर जा जरा.
कॅप्चर आहे माहिती आहे. खाली किती? बघ एक बारका आंबा आहे, पकड.
आता बघा, हो किती क्यूट आहे
कॅच दे इकडे दे.
हे ठेव नंतर खावा रे, टाइमपास नाही.
पाहिजे तर खा.
आंबा, किती क्यूट आहे.
आयुष आयुष आयुष, आयुष, लवकर ला लवकर ला लवकर ला.
हवाला हवाला
वाव ते मस्त आहे.
वरती पकडशील यायला,
दाखव, पिक्का आहे.
फांदीला पकडायची जा ना वर.
खाऊन पिक्का आहे. बघू दे बघू दे बघू दे तर एक चावा एक चावा.
मला दे ना प्लीज प्लीज. विघ्नेश विघ्नेश नाही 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 नाही, हा उष्टा होईल ना विघ्नेश. दुसरा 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 तर देईल ना प्लीज प्लीज, सॉरी, मला पाहिजे.
मग दुसरा घे तू. बघूया भेटलं. हा मग खा.
हा आंबा बघा, तयार झालेला आंबा भेटलाय.
हम्म
हलव तिला लव,
झाडावर तयार भेटलेला लय फरक असतं आणि असा.
बरोबर आहे. ते थोडा जोर दे.
आणि हा बघा कुठे चढलाय.
हिला नाही पोतरे खालचीला.
<laughs> पडशील आहे आयुष.
हम्म? ए ती फांदी तुला दाखवली तर मी पडलो असतो तिथनं.
कधी?
आम्ही दाखवतो ती फांदी तुटली.
आणि दे जरा, आणि जरा इकडे दाब दाब.
निव्वल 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 माकड दिसतेस वरती गेलेस पण.
दाब दाब.
तिघांना एकसाथ घेतले बा.
अरे पिशवी फाटल. हा हा.
किती पाडलंस सुमित, वेस्ट घालवलेस.
हा मग ये काढ.
उलटा बोलायला एक्सपर्ट आहेस. उलटा बोलायला आमचा सुमित घाटवळ होत.
ऑप्शन नव्हता काढायला, त्याला त्याला उगत नाही वरती जाय गेली.
ओके
अण्णा अपाती अपाते तू तुझा तुझा पांड्याचे
आम्ही नको टाकू आता.
ए ये खाली ये, मोठेगिरी खाली ये.
अपाती.
खाली.
इथं मोठी गिरी मी नाही करत. मी बोललो ना तर रडपट येशील.
घेतलं मी तुला ब्लॉग मध्ये वरती गेल्यावर. तूच बोललास ना मला वरती घेतल्यावर घे ताई ब्लॉग मध्ये.
मी असं कधी बोललोच नाही.
खोटं नको बोलूस, इकडे प्रूफ आहे. प्रेम प्रेम विघ्नेश प्रूफ आहे.
काय
बापरे वरती आंबा किती आहेत, शपथ.
दे.
खतरनाक विषय.
कळलं रे?
आता हे सगळं काढशील?
हो
आज संपवणार आहे वाटतं. वापस येणार नाही कलमात.
ते येणार नाही.
कशाला मग आंबा नाही तर.
खूप झाडा होते ना.
ते साधं.
खूप रे, तुला माहिती नाही, पहिल्यांदा आलेस ना आता
ए ही दे रे मशीन दे,
हा काय करतोय?
खूप वर्षां. तुला
मशीन दे ती मशीन
मशीन दे, म्हशीचा वापर करता येतो.
आणलं आहे.
गाईज मग आता मी पुढे पण आंबे काढता, दादा तिकडे जाऊया. सुमितचं लय झालं.
काय
चल बाय सुमित, मदत कर विघ्नेश तू ह्याला.
करतोय करतोय.
हम्म पण हे बघू शकता किती आहेत रे ह्या झाडावर, काय माहित कधी काढतील. पुढे जाऊया, आंबे लय आलेत रे. हे बघा शपथ. पुढे जाऊया आता. पुढे पण काढतायत ना, अर्धे तिथे अर्धे पेरू. पेरू ठेवतील काय आला तरी. हे माझ्या आधी आलेत ना गाईज. आता आपण पुढे बैल बैल बघूया. मारत रे हा बैल पण, ह्यातलं एक नाही मारत. आणि आता खा खाण्याचं काम चालू आहे त्यांचं. हाय, हा मारतो, जर्सी आहे. बघायचं आहे, मारेल मला. नाही रे, सुधारलाच कधी एवढा.
आंब्याचा वास येत असेल म्हणून. हा दुसरा, हा गरीब, हा मारत नाही. हाय. आणि इकडे पाण्याची सोय, आणि ह्याच्या खाली आंबे, आंबेच आंबे. आता पुढे जाऊया, काजू पण बघूया. काजू सुकले रे सुकले. बघू शकता आंबे. तर बघू शकता इथे पण चालू आहे आंबे काढणं. दादा मदत करतोय, सुमितच्या इथे विघ्नेश मदत करत आहे. बघा इथे काढलेले आहेत आंबे, इथे पण काढलेले आहेत.
कॅच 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 आलो
आणि इकडे बाबा, इकडे आयुष आणि इकडे माझा दादा.
माय गेलो बाबा. कॅच
कॅच घेतेस काय तू? हम्म
पास पास
खूप पडलो मस्त. आता इथे बा दादा, दादा कुठे दिसतच नाही. हा दिसला.
बाबा बाबा ए चाचल वरती जाशील ज्यादा मत बोल.
हम्म बघा कसं काढतोय.
बंटू बाय बंटू बाय
अरे लय झालं रे दादा, आपण होतो तेव्हा नव्हतं एवढं,
काय नव्हतं.
एवढं नव्हतं रे, कमी आलेलं. आता मागून जास्त आलं, साईज पण वाढले.
सोडल वरती सोडल. ए थांब नाही समझ नहीं रहा आपको, वरती कर पिया आपको समझ नहीं रहा है, हमको तो शायद वरती चुकते हैं.
अरे पडला खाली.
आता ते देना माहित आपण उद्या
काय बोलतोस, हा साधा पोरगा आहे, शिव्या देतोय नुसतं.
हा नाही शिव्या हे
घालव.
हा माझा पिल्लुडी आहे.
काय पण नका बोलू ब्लॉग मध्ये. <laughs>
तुझ्याबद्दल काहीच नाही बोलले रे आम्ही, आमचं आमचं बोलतोय. तुझी फेवरेट दीदी कोण आहे?
साक्षी दीदी. हे बोल बोल.
मी आहे म्हणून बोलतेस, मागून दुसरी दीदी बोलत असे.
हा बघ कोण
कोण? साक्षी दी.
बघ. हा
फक्त गाईज, तर मी आता हा आंबा मला आयुषने दिला तर खाऊन बघणार आहे. झाडावर ताजा ताजा आहे.
This is a captain channel. अरे तिकडे दाखव.
हा बघ, बघू शकता एकदम येल्लो येल्लो आंबा आहे.
गोड, एकदम गोड, टेस्टी.
मस्त आहे.
हम्म गोडा.
माझा रिव्ह्यू घे. कसा आंबा?
व्हेरी ब्युटिफुल.
आंबा ब्युटिफुल असतं काय, टेस्टी असतं.
ब्युटिफुल पण आहे, दिसायला मस्त आहे बघ.
हम्म, दिसायला पण मस्त येल्लो येल्लो आहे. आणि कॅमेरामॅन आमचा कुठे कुठे आमच्या तोंडाच्या आतमध्ये जायला वाटतो.
बैल का आपलं बैल.
एक नंबर आहे.
बाबाने मोठी गिरी कुठे केली?
हम्म
बाबाने मोठी गिरी केली. बॅट कुठे लपवली? अरे
राहू दे.
आमचा ब्लॉगर, छोटासा ब्लॉगर बघा. ब्लॉगर माझा छोटा, माझा क्युटी ब्लॉगर आहे.
हा, इथं आम्ही फोन पकडता आणि हे- हे दुसऱ्यांना क्युटी पार्लर बोलतात.
क्रेडिट चोर,
मग तू पण तू तू पण क्युटी आहेस.
मी क्युटी वाटताय.
क्रेडिट चोर.
मग
ह्या काला ढूस तुम्हाला दिसत नाही मित्रांनो.
नंतर बोलू नकोस, तुझी मम्मी वराटते असं ब्लॉग टाकू नकोस. आणि स्वतःच स्वतः बघ कसा बोलताय, स्वतःच कसा करता हरकत आहे.
नाही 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 काय नाही.
टाइम झालाय पण तरी पण जात नाहीत हे लोक, अजून इथेच आहेत.
बॉल पण आणायला गेला.
आणि हे भारी आहे, लगेच कलमाच्या बाहेर येऊन जांभूळ खायचं. थकला थकवा आला का बघायचं आहे का तुम्हाला काय चालू आहे? <laughs> हे बघा कसं जांभूळ खायला बसले तिथं. हीच हीच ती माणसं. हा सुमित घाटवळ, हे बघा काल तर आणाय गेला नाही.
अरे बॉल गेला तिकडे, आणायला भीती वाटायला, एवढा घाबरतो.
आणि इथं बघा मस्तपैकी कलमातून येऊन डायरेक्ट बसलेत. कलमातून यायचा बसायचा, कलमातून यायचा बसायचा, दमला वगला जांभूळ. पण लय गोड आहे रे ही जांभूळ, लय आवडली मला. बघ कशी बसली, डायरेक्ट बसतात, उभी पण राहीत नाही.
हागायला बसली, येतो हागायला.
आपला मी सुनला तुम्हाला लग्न आहे का गावात?
हागायला बस, शी घाणेरडा काय पण बोलतो.
नाही. आता कधीतरी ते चौदा.
तर आता आम्ही जातोय आणि जाता जाता तुम्ही बघू शकता मी पुढे बैलगाडीमध्ये आहे, माझ्या मागे हा हे सगळे आहे.
प्रेम आंब्यानं बसू नको.
आणि तुम्हाला सांगतो प्रॉब्लेम काय झालाय.
ए भावा असू दे ना, थांब जरा,
सुमित, मी पण बाहेर बसलेली मागे, पण असं तुझ्या जोर नव्हता, जोर नव्हता दिला
गाईस.
लहान आहे तो.
तुझ्यावर, तू जोर किती The less.
हा.
थांब.